महाडमध्ये उमटले सामूहिक वंदे मातरमचे सूर. बंकिमचंद्र चटर्जी लिखित वंदे मातरम हे भारत मातेचं वंदन करणारे अमर देशभक्तिगीत. यंदा या गीताला दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी 150 वर्ष पूर्ण होत आहे. या ऐतिहासिक पर्वानिमित्त शासनातर्फे देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रसेविका समिती Mahad यांच्या वतीनं शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सामूहिक वंदे मातरम गीत गायनाचा कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांसह महिला बंधू भगिनींनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत या राष्ट्रभक्तीने प्रेरित कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. संपूर्ण चौक देशभक्तीच्या जयघोषाने दुमदुमून गेला. कार्यक्रमाच्या प्रारंभी राष्ट्रसेविका समितीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन तसेच भारतमातेच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून वंदन करण्यात आलं. या प्रसंगी समितीच्या सर्व पदाधिकारी आणि सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. समितीच्या या आयोजनानं महाडच्या वातावरणात एकतेचा, अभिमानाचा आणि राष्ट्रप्रेमाचा जागर पाहायला मिळाला. यावेळी समितीच्या वतीने या कार्यक्रमाविषयी अधिक माहिती देण्यात आली.
आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी राष्ट्रसेविका समिती Mahad शाखेतर्फे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सार्वजनिकरित्या वंदे मातरम या संपूर्ण गीताचे गायन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम आयोजित करण्याचं निमित्त आहे, या गीताला उद्या 7 तारखेला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. ज्या वंदे मातरम या मंत्राने संपूर्ण भारतीयांना स्वातंत्र्य मिळवण्यासाठी उद्युक्त केलं, असा हा छोटे अक्षरी मंत्र वंदे मातरम, माते तुला वंदन असो. आपली संस्कृतीच सांगते की आपण या भारतभूला माता मानतो आणि तिच्या स्वातंत्र्यासाठी जो झगडा दिला, त्या झगड्यासाठी जो मंत्र आचरला तो होता वंदे मातरम. आज 150 वर्ष पूर्तीच्या निमित्ताने आम्ही या सगळ्या राष्ट्रपुरुषांना वंदन करतो.
मातरम वंदे मातरम सुजलां सुफलां कमला कमलदल विहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वां मातरम्. करारे कोटि कोटि भुजै धृत खर करवाले अबला के नमाय.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.